तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघत आहोत की पोलीस भरती ही कधी होणार आहे, कारण की याच्या संदर्भात आपण वारंवार चर्चा करत आलो आहोत की पोलीस भरती कधी होणार आहे, कधी होणार आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये किती पदं आहेत पोलीस भरतीची, तर पंधरा हजार पाचशे एकसष्ट पदं जी आहेत ती महाराष्ट्रामध्ये घोषित झालेली आहेत. पण या पोलीस भरतीचं पूर्ण परिपर परि परि परिपत्रक जे आहे ते आज आपल्याला बघायचं आहे, कारण की ह्या परिपत्रकात काय काय दिलेलं आहे आणि कशा प्रकारे पोलीस भरतीच्या तारखा जे ते पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, हे तुम्हाला प्रमुख कारण आपल्याला माहिती आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शक बघू शकताय, तर मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, कारण की आमचा जो बार्शी तालुका आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान चालू आहे. आणि पोलीस भरतीचं आपल्याला प्रमुख कारण आपण बघणार होतो की पहिल्यांदा मराठा आरक्षणाचा एक मुद्दा होता, त्यानंतर प- पोलीस भरती पुढे कशामुळे ढकलण्यात आली होती, तर या पावसामुळं, कारण की या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस ह्या वर्षी होणार होता आणि हीच पोलीस भरती जी आहे ती पुढे ह्याच्यामुळे ढकलण्यात आली होती. आता तिसरा मुद्दा असा आहे की मराठा आरक्षण झालं, त्यानंतर आता आचारसंहिता लागणार आहे, ती कुठल्या ह्याची लागणार आचारसंहिता हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये माहिती आहे आपल्याला संयुक्त राष्ट्राची निवडणुका म्हणजेच आपल्याला माहिती आहे बाजार समिती असेल किंवा महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत निवडणूक असेल, तर ह्या निवडणुका ते दिवाळीत लागणार आहेत. आणि ह्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता जी ती एक महिना आधी लागत असते आणि आचारसंहिता आता लागलेली आहे. कारण की ह्याचं तुम्हाला माहीत कारण माहीत आहे प्रत्येकाला, जे पोलीस भरती प्रॉपर अभ्यास करतात विद्यार्थी त्यांना हे शंभर टक्के कारण माहीत आहे की आचारसंहिता कधी लागते आणि कशामुळे लागलेली आहे. तर ही कशामुळे आचारसंहिता लागलेली आहे, तर आता लवकरच लागणार आहे, कमीत कमी पंधरा ते वीस दिवसात आचारसंहिता लागू शकते. आणि या पोलीस भरतीला हे प्रमुख कारण आहे, तीन ते चार कारण आहे ते आडवायला लागलेत. आणि हेच तुम्हाला जी आरमध्ये काय दिलं आहे, तर आजच्या जी आरमध्ये दिलेलं आहे. तर ही पोलीस भरतीची जाहिरात कशामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे, तर ही पोलीस भरती जाहिरात जी आहे ते महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत, त्यानंतर प मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आता ही पोलीस भरती दिवाळीनंतर असं नमूद केलं आहे की त्या नवीन जी आर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं नमूद केलं आहे की पोलीस भरती आहे जी ती दिवाळीनंतर घेण्यात येणार आहे. म्हणजेच दिवाळी आपल्याला माहिती आहे वीस नोव्हेंबर वीस ऑक्टोबरला दिवाळी आहे, म्हणजे पुढल्या महिन्यात दिवाळी आहे, म्हणजे एक महिना अजून टाईम आहे, करेक्ट एक महिना टाईम आहे. आणि त्यानंतर वीस नोव्हेंबरला वीस ऑक्टोबरला दिवाळी असणार आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे शिक्षक पात्रता परीक्षा देखील आलेली आहे ते वीस नोव्हेंबरला. तर पूर्णपणे परीक्षा तारखा जे ते ठरलेल्या आहेत, फक्त पोलीस भरतीची ग्राउंडची लेखीची किंवा जाहिरातीची तारीख काही नाही गेली. तर हे तुम्हाला सांगणार आहे की बाबा आचारसंहिता म्हणजे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लागतो, त्यामुळे पोलीस भरती घेणं शक्य नाही. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये जर पोलीस भरती काढली असती तर सप्टेंबर ऑक्टोबर महिना असे आहेत ते मोठ्या प्रमाणात पाऊस राहणार आहे, ह्याच्यामुळे पोलीस भरतीचं ग्राउंड जे ते होणार नाही. त्यामुळेच पोलीस भरती डिसेंबर महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला येऊ शकते. हे तुम्हाला आज पूर्णपणे माहिती सांगणार आहे, कारण की आता आपण याच्यावर पूर्णपणे अभ्यास केला आहे की आपण प्रत्येक जी आर वाचत आलो, प्रत्येक या सूक्ष्म हालचालीवर आपण लक्ष असतं आणि पूर्णपणे माहिती घेऊन तुम्हाला माहिती सांगत आहे की बाबांनो ही पोलीस भरती जी आहे ते आली तर दोन हजार प सव्वीसला देखील येऊ शकते, म्हणजे जानेवारीमध्ये येऊ शकते, आणि आली तर डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकते. कारण दिवाळीच्या पुढे तर नमूद केलं आहे का दिवाळी आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी वीस तारखेला दिवाळी आहे, त्यानंतर पोलीस भरती पुढे जाणार आहे. म्हणजेच कमीत कमी पोलीस भरतीला आपल्याला माहिती आहे की नोव्हेंबर महिना तर उजवाडा लागेल आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये त्या पोलीस भरतीचं आली तर नशिबानं जाहिरात येऊ शकते, म्हणजे जे राज्य सरकारच्या हातात आहे. म्हणजे असं नाही की नशिबाच्या हातात आहे, फक्त राज्य सरकार जेव्हा आपल्यासमोर जी आर काढेल, जेव्हा आपल्यासमोर पोलीस भरतीचं फॉर्म सुरुवात करेल त्यानंतर पोलीस भरती असते. त्यामुळे तुम्हाला सांगतं की पोलीस भरती जी आहे ते आली तर डिसेंबर महिना किंवा नोव्हेंबर महिना ह्याच्यामध्ये जाहिरातीचा कालावधी असणार आहे आणि नाहीतर शेवट जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार सव्वीस. कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये राज्य राडा चालू आहे आणि हेच पण ह्यांना फक्त एकच कारण आडवं येते की पूर्ण आपल्याला माहिती आहे की आता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पूरग्रस्त आहे. आता आमचा जो बार्शी तालुका आहे ह्याच्यामध्ये पूर्णपणे कांदलगाव असेल, देवगाव मा मा मांजरीचं देवगाव असेल, त्यानंतर ब बार्शी तालुक्यातील तांदवाडी, शेलगाव, त्यानंतर उपळे दुमाला हे पूर्णपणे ज्या गावं आहेत ते पाण्याखाली गेली आहेत. म्हणजेच भोगावती नदीचा पूर जो आहे तो उपळे दुमाला, मळेगाव या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आमच्या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि त्याचप्रकारे माढामध्ये देखील माढा तालुक्यामध्ये परांडा इथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. आपल्याला माहिती आहे प्रत्येकाने व्हिडिओ बघितले असेल, कोण फेसबुकवर बघत असेल, यूट्यूबवर बघत असेल, अनेक ठिकाणी बातमी बघत असेल, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त आजपर्यंत कधीच एवढं आपण प आता एवढे तेवीस वर्षामध्ये अजून कधीपर्यंत आपण बघितलेलं नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणात बार्शीमध्ये प पूर आला आहे किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात भोगवत नदीला पूर आला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात सीना नदीला पूर आला आहे, म्हैसगाव हे पूर्णपणे पाण्यात गेलेले आहेत. ह्याच्यामुळे आपल्याला एवढा अंदाज येतो की बाबा शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं असेल आणि राज्य सरकार जे कशात व्यस्त आहे तर आपले ग गट फोडण्यात, पक्ष जोडण्यात ह्याच्यामध्ये व्यस्त आहे. तर हेच तुम्हाला सांगणार आहे की बाबांनो पोलीस भरती जाहिरात आहे. तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की पोलीस भरती जाहिरात आपण तर एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान झाले तर ह्याच्याकडलं राज्य सरकार लक्ष देणार आहे, तर आपल्या ह्या साध्या किरकोळ ह्याच्यामुळे तर कसं लक्ष दिलं. आणि नोकर भरती आहे जी आपल्याला माहिती आहे की दोन हजार सत्तावीसला राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुंभमेळा होणार आहे नाशिकमध्ये, त्याच्यासाठी त्याआधीच ही पोलीस भरती होणार आहे. म्हणजे त्यासाठी मोठ्या प्रमाणात फौजफाटा लागणार आहे. त्याआधीच देवेंद्र फडणवीस जे नमूद केलेलं आहे की बाबांनो दिवाळीनंतर पोलीस भरती घेण्यात येणार. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आता ह्या कालावधीचा असणार आहे पोलीस भरतीचा. फक्त जर तुम्ही ग्राउंडची तयारी करत असाल, लेखी तयारी करत असाल, फक्त तुम्ही सोडू नका, तुम्हाला शंभर टक्के याच्यामध्ये यश येणार आहे. लवकरच आपल्यापर्यंत जाहिरात देखील बघायला मिळणार आहे. आता मी तुम्हाला सांगितले की जाहिरात ॲक्युरेट कधी येणार आहे तर नोव्हेंबर महिन्यामध्ये येऊ शकते किंवा डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकते किंवा शेवटचा तीन टप्पा तिसरा टप्पा असणार आहे तो जानेवारी महिन्यामध्ये सुरुवातीला येऊ शकते. तर या पूर्णपणे ज्या बाबी तुम्हाला सांगितल्या ते तुम्हाला लक्षात आले असतील किंवा तुम्हाला संपूर्ण माहिती जर पटली असेल तर तुम्ही आजच आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे पोलीस भरती संदर्भात, स्पर्धा परीक्षे संदर्भात तुम्हाला पूर्णपणे वेळोवेळी माहिती बघायला मिळेल. धन्यवाद.